चंदगड तालुक्यातील पूर परिस्थितीची खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्याकडून पाहणी. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आज चंदगड तालुक्यातील पूरस्थितीची आढावा घेतला. कोवाड गावातील महापुरामुळे निर्माण झालेली परिस्थिती याबाबत त्यांनी पाहणी केली. या दौऱ्यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
यावेळी उपस्थित असलेले प्रमुख नेते आणि पदाधिकारी सुनील शिंत्रे, जिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा भोगन, गोपाळराव पाटील, नंदाताई बांभुळकर, विलास पाटील, अपी पाटील, नितीन पाटील, रामराजे कुपेकर, अमर चव्हाण, विद्याधर गुरबे, प्रताप पाटील, विष्णू गावडे, शिवानंद अंगारडे, रामा मनवाडकर आणि रवी पाटील या नेत्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली आणि मदत कार्याची माहिती घेतली. ग्रामस्थांच्या अडचणी आणि समस्यांबाबत चर्चा केली. पूरग्रस्तांसाठी आवश्यक ती मदत आणि पुनर्वसनाच्या योजना त्वरित राबवण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या समस्या सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांना आवश्यक ते निर्देश दिले जातील, असं त्यांनी स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.